आणि आता बातमी आहे Rahul Gandhi यांच्या दौऱ्यासंदर्भात, कारण एकीकडे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे महाराष्ट्र दौऱ्यावर असणार आहेत, तर दुसरीकडे Rahul Gandhi शनिवारी म्हणजेच आज कोल्हापूर दौऱ्यावर असणार आहेत. शिवरायांच्या पुतळ्याचं अनावरण त्यांच्या हस्ते होणार आहे. संविधान सन्मान संमेलनातही ते सहभागी असतील. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अमर सिंग पाटील. अमर, या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, काल Rahul Gandhi कोल्हापुरामध्ये येणार होते. 4 आणि 5 तारीख असा त्यांचा दौरा होता, नियोजित दौरा होता.
जी
परंतु अचानक त्यांच्या विमानामध्ये काही बिघाड झाल्यामुळे संध्याकाळी त्यांचा कार्यक्रम कॅन्सल झाला. काल संध्याकाळी शिवरायांच्या पुतळ्या कसबा बावडा येथील असलेल्या भगवा चौकावरील शिवरायांच्या पुतळ्याच्या अनावरण त्यांच्या हस्ते लोकार्पण सोहळा होणार होता, परंतु अचानक दौरा रद्द झाल्याने तसे आमदार सतीश पाटील यांनी सांगितलं आणि आज सकाळी कोल्हापुरामध्ये 8:45च्या दरम्यान Rahul Gandhi यांचं स्वागत विमानतळावर होणार आहे.
जी
तेथून ते शिवरायांच्या पुतळ्याचं लोकार्पण करण्यासाठी कसबा बावडा येथे येथील 10 वाजता त्यांच्या हस्ते लोकार्पण सोहळा होईल.
जी
त्यानंतर ते शाहू समाधीस्थळ, जिथं शाहू महाराजांनी समतेचा आणि आरक्षणाचा मुद्दा जिथून चालू केला त्या स्थळाला ते भेट देणार आहेत आणि तेथून संमेलनाला जाणार आहेत.
जी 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 जी
त्यामुळे आज दिवसभर Rahul Gandhi कोल्हापुरात आहेत आणि कोल्हापुरामध्ये सगळे काँग्रेसचे सर्व ज्येष्ठ नेते आज नाना पटोले असतील, विजय वडेट्टीवार असतील, हे सगळे नेते आज कोल्हापुरामध्ये दाखल म्हणजे कालच आलेले आहेत.
जी
त्यामुळे आज दिवसभर Rahul Gandhi त्यामुळे कोल्हापूर काँग्रेस.
जी धन्यवाद अमर तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.